वा, नेपाळी पैलवान आहे. नेपाळ असल, चीन असल, कुठलाही देश असू द्या, पण ही लाल माती, ही कुस्ती आपली आहे. त्याचा आपल्यावरती प्रेम आणि आपणही तेवढ्याच प्रेमानं तो बंधू आहे आपला, इथं आलाय, त्याचं स्वागत आहे. सलामी झाली, कुस्ती चालू झाली, ती सुद्धा एक कला आहे. वा वा, हो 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 हो,
वजन आहे, वजन आहे.
वा. राहुल हिमाचल आक्रमक झालेला आहे. दीड किलो वजनाचा आहे, पंचावन्न किलोच्या देवाबरोबर लढतोय. अहो कुस्ती आहे ती. अरे बापरे, डंकी अंगावर टाकली, बच गयो, पकडा भी गयो. ए ए कोण आलाय आज? जरा थांब रे. ए बाळ मनीष, मनोज थोडं थांब. मानेवरती पंच्याऐंशी किलोचं वजन बसलंय. देवाला देव दिसायला लागले, रोपळ्यातले देव. अरे बाप, एका बाजूने विचार केला तर ही नकली असू द्या, पण किती असली आहे. आपण पिक्चर मधले काय हिरो मारतात ते काय दुसऱ्या दिवशी नसतात का? पण एक चांगलं आहे ना राव, त्याची विटंबना होऊ नये हा एक अर्थ आहे याच्यातून. स्वारी भरण्याचा प्रयत्न आहे. इराणीला पाय काढलेला आहे त्याचा, हात काढला, मानेवरती घुटना ठेवलाय. या प्रांगणात देवा थापा लढून गेला. अरे बापरे, क्या हुआ? जमतंय उली उली, मला तिकडे जायचंय एकदा. चांग काय करायचं सर या? अरे बाप, तालिया बजाव तालिया. वा, हा? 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 अरे बाप, वो तो मार गिराता है. हो, अरे बाप रे, शाबास शाबास. नहीं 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 नहीं, काहीतरी शिकण्यासारखं असतंय प्रत्येकाकडून. एका हातानं दोन हात धरायचे नाही. कसाय देवा थापा शामिलियन सरड्यासारखा. वा, पट बीट काढीत नाही, काय नाही राव, कस काय वरून कुस्ती. थोडा जुदोचा प्रकार असेल, ज्या त्या भागातले वेगळे पण असतंय. आणि पुन्हा एकदा कब्जा घेतलेला, मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला हिमाचलच्या राहुलने. मिट्टी मत फेकिये, मिट्टी डालने की नहीं. देवा चांगलाच एक अंगू झाला. गोपाळ भाऊ थांबा, काय होत नाही. पुन्हा कुस्ती. अरे बापरे, हो हो, दुहेरी पट काढलेला देवाने. काय डाव लावला मला बी नाव कळत नाही त्याला. कसा बी ओढतोय आता. मशीन तापलंय. देवा देवा रे देवा, बाबा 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 बाबा. आता हा उडी मारतोय का तो ओढतोय बघू. लक्षात येतोय की मग. वा, उठला की राव. हो, पट काढतोय देवा. हो, वा, आता टाळ्या करा त्याच्यासाठी. टाळ्या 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 जरा. हा हो, पैसे फिटले सर, पैसे फिटले. अतिशय तडफेने लढताय.
पुन्हा डंकी, पुन्हा बचाव.
आता आता रेटते बघ जरा, आता रेटते जरा ते खाली. लय रेट, लय रेटते आता खाली बघा.
पहिलाच मैदान, तालमीचा पहिला दिवस. वा, आता कसं देवा.
इकडे येऊन देऊ नका.
आणि हप्ते पप्पू. हो हो, वा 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 वा. हो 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 वा रे. बले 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 बले.